सर्व लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता वितरणास सुरुवात, तर नवीन नोंदणीचा अद्याप निर्णय नाही. एकवीसशे रुपये हप्ता करण्याचा निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनात होण्याची शक्यता, मंत्री आदिती तटकरेंची एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह माहिती. बीड जिल्ह्यात गँग्स ऑफ वासेपूर, आधीच्या पालकमंत्र्यांनी मंत्रिपद भाड्यानं दिलं होतं. सुरेश धस यांचा धनंजय मुंडेंवर हल्लाबोल, तर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड दोन कंपन्यांमध्ये भागीदार, अंजली दमानिया यांचा दावा. महाराष्ट्रात महिला म्हणतात आपल्याला भीती वाटते, बीडच्या घटनेवरून सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. महाराष्ट्र देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सुरक्षित, फडणवीसांचं उत्तर. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांच्या बंगल्याची होणार अदलाबदल. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेही रामटेकवर राहिल्यानं पंकजांची रामटेकला पसंती असल्याची चर्चा. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून शासकीय वसतिगृहाची अचानक पाहणी. कोट्यवधींच्या निधीनंतरही दुरावस्थेबद्दल अधिकाऱ्यांना सुनावलं. गळक्या भिंती, पाण्याविना नळ आणि बिनकाचेच्या खिडक्यांवरून अधिकाऱ्यांची खरडपट्टी. राज्याचे नवे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा प्रशासनाला सज्जड दम. शिफारसीनं किंवा पैसे घेऊन बदल्यांसाठी येणाऱ्यांना फटकारलं. फडणवीस सरकार नियमबाह्य काम करणार नसल्याचं स्पष्टीकरण. आमदार आशुतोष काळेंनी संकल्पपूर्तीसाठी धुतले मुस्लिम कार्यकर्ते सलीम शेख यांचे पाय. आशुतोष काळे आमदार होणार नाहीत तोपर्यंत चप्पल न घालण्याचा शेख यांचा संकल्प होता. दिल्लीतल्या भाजी मंडईत राहुल गांधींची महिलांसोबत महागाईवर चर्चा. चाळीस रुपये किलोनं मिळणारा लसूण चारशे रुपयांवर पोहोचल्यावर राहुल गांधींची मोदी सरकारवर टीका. गृहिणींचं बजेट कोलमडल्याचा दावा. पुणेकर सायबर फ्रॉडच्या विळख्यात, तब्बल अडतीस हजार पुणेकरांनी केल्या तक्रारी. सायबर चोरांनी लुटले पुणेकरांचे सहाशे अडुसष्ट कोटी. निवडणूक नियमातल्या सुधारणांविरोधात काँग्रेसची सुप्रीम कोर्टात धाव. मतदान केंद्रावरचं व्हिडिओ फुटेज, मतदान झाल्यासंबंधीची कागदपत्र देण्यास केंद्राचा नकार. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकूनही नेमबाज मनु भाकर खेलरत्न शिफारसीपासून वंचित. वाद वाढल्यानंतर नावं फायनल नसल्याची सारवासारव.
प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांना अखेरचा निरोप. मुंबईतील शिवाजी पार्क जवळच्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.